शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सी सी आयचा आठ हजार एकशे दहा रुपये कापूस भाव मिळवायचा आहे तर शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. फक्त शेवटचे पाचच दिवस राहिलेले आहेत सी सी आयची कापूस नोंदणीसाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्वतःहून तुमच्या मोबाईलमध्ये कपास किसान नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्वतःहून नोंदणी करायची आहे मोबाईलमध्ये. नोंदणी करताना शेतकरी मित्रांनो, तुमच्यापाशी स्वतःचा फोटो असला पाहिजे मोबाईलमध्ये, मोबाईलमध्ये तुमचं आधार कार्ड असलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तसेच दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी कापूस पीक पेरा लावलेली सात बारा तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपामध्ये असली पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, ॲपमध्येच आपल्याला नोंदणी करायची आहे. शेवटची तारीख ही एकतीस ऑक्टोबर आहे. शेतकरी मित्रांनो, तारीख वाढते का नाही बघूया, पण त्या तत्पूर्वी तुम्ही सी सी आयची कापूस नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आठ हजार एकशे दहा रुपये भाव मिळेल. शेतकरी मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची सूचना आहे. राज्य सरकार आता कापूस आणि सोयाबीनसाठी खरेदी केंद्रे सुरू करत आहे. सर्व शेतकऱ्यांनी कोणीही हमी भावापेक्षा कमी भावाने आपला माल व्यापाऱ्यांना विकू नये. आम्ही सर्व शेतकऱ्यांची नोंदणी करून घेणार आहोत, संपूर्ण माल खरेदी करणार आहोत, असे विधान आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, येत्या तीस ऑक्टोबरपासून सोयाबीन हमीभाव केंद्रावर नोंदणी सुरू होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी खालील कागदपत्रे तयार ठेवावीत. शेतकरी मित्रांनो, नंबर एक, सातबारा होल्डिंग चालू वर्षाची, त्यावर सोयाबीनचा पीक पेराची नोंद असावी. दुसरं आधार कार्ड, तिसरं बा बँक पासबुक आणि विहित नमुन्यातील अर्ज इत्यादी डॉक्युमेंट शेतकरी मित्रांनो तयार असावीत. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने पुन्हा एकदा रासायनिक खतांच्या किमती वाढवलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस खताचा जुना जुना दर होता सतराशे पंचवीस, ते आता नवीन दर झालेला आहे एकोणीसशे पंचवीस रुपये. पंधरा पंधराचा जुना दर होता चौदाशे पन्नास रुपये, तर आता सोळाशे पन्नास रुपये झालेला आहे. वीस वीस झिरो तेरा या खताचा जुना दर होता तेराशे रुपये, तर शेतकरी मित्रांनो नवीन दर आहे पंधराशे रुपये. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जवळजवळ सर्वच खतामागे केंद्र सरकारने दीडशे ते दोनशे रुपयांची वाढ केली आहे. या सरकारविषयी शेतकरी मित्रांनो एकच सांगावेसे वाटते, हे सरकार म्हणले होते तुमचं उत्पन्न दुप्पट करू, पण प्रत्यक्ष मात्र खर्च दुप्पट झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापूस बाजार भाव, सोयाबीन बाजार भाव, शेतीविषयक बातम्या बघायच्या असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.